संघटना महाराष्ट्र राज्य तेराव्या अधिवेशन आपल्या ठाणेपुरा जिल्ह्यामध्ये होत आहे गेल्या पंधरा दिवसापासून आपण या अधिवेशनाच्या रॅलीची पण तयारी करतो खरंच तुम्ही सर्व माझ्या माता भगिनींना माझ्याकडून सलम महिला संघटने सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत आपल्या जनवादी महिला संघटनेचे अखिल भारतीय नेत्या सचिव कॉम्रेड मयम धरे सर्व नेत्या गेल्या पंधरा दिवसापासून दिवाळीच्या अगोदरपासून आपण वाट बघतो की आज पाऊस थांबेल तर पाऊस थांबेल परंतु या पावसामध्ये आपण दुःखी आहोत तरी सुद्धा आमचं जे शेतीचं नुकसान झालेलं पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची भरभरे आम्हाला मिळाली पाहिजे आपण तहसीलदारांनी सर्व महसूलच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि सर्वांना सांगितलं की ज्या ज्या शेतकऱ्यांचा म्हणजे कोणसू फक्त शेतकरी नाही माझ्या माझ्या पहिली पण शेतकरी आहेत तीन महिने शेतामध्ये राहतो आहोत आणि आता कुठं आमचे चांगले दिवसावर होते त्याच्यावर पण पाच नाही केला परंतु याची नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी या महाराष्ट्रातल्या भाजप सरकारची आहे आणि आम्ही जे पंचनामे करावेत में कि में का। में करा या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही बसून पंचावले करू नका शेतात बांधावरून शेतात उतरून तुम्ही पंचांगे आहेत आणि नाही तर तुम्ही आमच्याशी पण सांगितलेलं आहे आणि नुकसान भरपाई मिळेल आजच्या सभेवरून मला विश्वास पडला काही नुकसान भरपाई तर सरकारने दिली नाही तर सरकारला सह की पळ करून सोडणार नाही आम्ही या अधिवेशनामध्ये ठराव होईल कीला अभियान मला नुकसान करता गेली पाहिजे आपण ठराव करून घेऊया हे अधिवेशन महाराष्ट्राच्या महाराष्ट्र मला पहिलीन या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो वेळ कमी दिला परंतु एक पाच हा मिनिटे घेऊयात ती मला कारण माझ्या वहिनी सर्व असे आले आहेत गे कसो गेचे आहेत आपल्या ठाणेपाल देशाच्या आपल्या जिल्ह्यातले दे आहेत ते खास झाले आहेत आम्ही काल चर्चा करताना आम्ही चर्चा करतो आम्ही विचार करत होतो माझ्या भगिनी मोठ्या संख्येने येतील हा शब्द तुम्हाला देतो आणि तो तुम्ही घरात दाखवला अनेक प्रकार जात आहेत वर्मन मध्ये येत आहे सर्व सायला ह्या भागातले तुम्हाला खास सांगतो का तर उद्याच कोणतंही जे आंदोलन असेल तर आम्हाला डाव्याच्या विश्वास आहे की आमच्या भगिनी आमच्या चोरीला खांद्याला खांदा लावून उभे राहिल्याशिवाय कोणताही वेळा यशस्वी शिकता येतात हा की <प्राथ> आता आणि काँग्रेस आपल्या बंधूचे सर्व डोंगर त्याची माती हे मंगल मंदिर मला घेऊन गेले सायलांपासून सर्व त्यांचं म्हणणं काय सर्व डोंगर तुम्ही या समुद्रामध्ये बघा हा समुद्र

आमचा याचा पुढचा लढा अयशस्वी होऊ शकत नाही पाऊस असल्यामुळे ही काय पण प्रमाणामध्ये सगळ्यात नसेल याचा दुःख टिकेल आम्हाला विश्वास आहे परंतु जे जमचे विषय